नमस्कार, मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, संपादक Ekvrutta news channel, Nanded. Nanded Waghala शहर महापालिकेच्या वतीनं सर्वच्या सर्व क्षेत्रीय झोन कार्यालय, त्यासोबतच काही भागामध्ये ज्या ठिकाणी आरोग्य सेवा उपलब्ध नाही त्या ठिकाणी शहरी आयुष्यमान आरोग्य मंदिर अशा पद्धतीची संकल्पना नांदेड वाघाळा शहर महापालिकेच्या वतीनं आयुष्यमान आरोग्य मंदिर, आरोग्य परमधनम, शहरी आरोग्य वर्धिन केंद्र, साई मंगल कार्यालय हडको या ठिकाणी आपण आज घडीला आत्ताच्या ठिकाणी उभे आहोत. माझ्या या ठिकाणी पाहू शकाल, या शेडला संपूर्णतः तळ दिसत आहे. जवळपास सहा महिन्यांपूर्वी अशा पद्धतीचा अतिशय चांगला पद्धतीचा शेड या ठिकाणी उभा केलेला आहे. अशाच पद्धतीचे अनेक शेड महापालिकेच्या हद्दीतल्या अनेक भागांमध्ये उभारले गेलेले आहेत, परंतु हे मात्र केवळ शोभेची वस्तू बनली जात आहे. महापालिका प्रशासनाच्या वतीनं अद्याप तरी आरोग्य विभागाच्या वतीनं अपुरे कर्मचारी असल्याचं सांगितलं, त्यामुळं हे बंद आहे. परंतु शासनाच्या वतीनं अशा पद्धतीच्या अत्याधुनिक सुविधांसह आतमध्ये अनेक पद्धतीच्या खुर्च्या, चांगल्या चेअर्स आहेत, या ठिकाणी विद्युत रोषणाईची आहे आणि सुंदर सुबक अशा पद्धतीचं सर्व रचना आपल्याला पाहायला मिळते. सर्वसामान्य नागरिक या नात्यानं आपल्याला मनपा प्रशासनाकडे एकच विनंती करायची की अशा पद्धतीची तुम्ही शहरी आरोग्य केंद्र उभारणी केलात, परंतु ही शहरी आरोग्य केंद्राची दरवाजे मात्र खुली असायला हवी आहेत, असंच या ठिकाणी सर्व जागरूक नागरिकांच्या वतीनं बोललं जाते आहे. Ekvrutta news चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, दिगा पाटील, सिडको, नांदेड.